अरे हट, घाबरतो की काय कोणाला? अरे जा रे, मला नको शिकवू. काल गणिताच्या सरांची नक्कल करत होतो, तेवढ्यात सर मागून गुपचूप आले, पाहिलं मी. हसत होते गालातल्या गालात, पण काल काही त्यांचा तास नव्हता काही. आज आत्ता त्यांचा तास आहे म्हणून मी वर्गात येत नाही असं मुळीच नाही. केली सरांची नक्कल, बघितली त्यांनी, काय बिघडलं? आत्ता जरा माझं डोकं दुखतंय, मी इथेच लायब्ररीत बसून पुस्तक वाचणार आहे. तुम्ही जा बरं वर्गात. काय मी घाबरतो? हा नटसम्राट घाबरतो की काय कोणाला? सगळ्या शाळेला माहिती आहे की मी कसा उत्तम ऍक्टर आहे ते. सगळ्यांचे आवाज काढणं हा तर माझा हातचा मळ आहे. हा, नसेल मी अभ्यासात हुशार, पण अभिनयाच्या बाबतीत आपला हात कोणी धरू शकत नाही म्हटलं बच्चमजी. ए, मला चिडवू नका उगाच, मी सांगितलंय ना माझं डोकं दुखतंय. आता जाताय का घालू धपाटा पाठीत? काय डोकेदुखी आहेत ही मुलं, काय डोकेदुखी आहेत ही मुलं. म्हणजे मी घाबरणार? हॅट, कोणाची विषयात लागून गेली या माझ्यासारख्या असामान्य विद्यार्थ्याला ओरडायची? गेली वाटतं सगळी. राम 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 राम. त्या मुलांना सांगितलं मोठं जोरात, पण आता काय माझी खरी नाही हो. अहो, आमचे गणिताचे मास्तर म्हणजे करदन काय आहेत हो, करदन काय. आधीच त्या गणिताचं नि माझं वाकडं, ओ वाकडं म्हणजे काय, अगदी 36चा आकडा. आता मला सांगा, तुम्ही पण शिकलाय ना ते प्रमेय, पक्ष, गॉस, गीता, साध्य सिद्धांत, कधी तुम्हाला उपयोग झालाय? कधी लागलं का ते तुम्हाला? कधी लागलं का ते तुम्हाला? काय ही भलती भलती नावं, जीव अगदी नकोसा होऊन जातो, लक्षात सुद्धा राहत नाही. मला तो व्हॉट्सअपवरचा जोक फारच आवडतो बुवा. हे गणिता, तू तुझे प्रॉब्लेम्स घेऊन माझ्याकडे येऊ नको, आधीच माझे प्रॉब्लेम्स मला भरपूर आहेत. तर मंडळी, काल काय झालं ते थोडक्यात सांगतो. काल होता ऑफ तास. आमची पोरं, ए जा रे तू नको मला काही शिकवू, आलाय मोठा सांगे म्हणे, सरांना सांगतो तू इथे बसलायस, ए जा चल निघ. तर काल ऑफ तासाला ही मुलं मला म्हणाली नकला कर नकला कर, तरी मी नाहीच म्हणत होतो. शेवटी उठलो, कला आहे माझी, मला फार आवडतं नकला करायला. एक दोन नकला केल्या, अमिताभची केली, अक्षयची केली. ही पोरं ऐके ना, गणिताच्या जोशी सरांची नक्कल कर ना, तरी मी नाहीच म्हणत होतो. ही पोरंच ऐके ना म्हणून काठी घेऊन उभा राहिलो आणि सर कसे बोलतात ते दाखवू लागलो. काल पेपर तपासले तुमचे, काय दिवे लावले तुम्ही पोरांनी? आ? अरे एक एक पायरी बेटा रे उतरा, किती गडबड किती गडबड, एकदा का पायरी चुकली की कोण आहातच तुम्ही एकदम कडे लोट. 40व्या पायरीवर गडगडाट शून्याकडे. तुम्ही नाही काय सुधारणार लेकानो, जरा अभ्यास करा. कळतंय मी काय सांगतो ते की पालथ्या घड्यावर पाणी. अरे बापरे.